अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे doctor Varsha Achore YouTube channel.
मुक्त आनंदघन दिवाळी दोन हजार तेवीस या वारी विशेषांकातील आजचा लेख आरोग्य वारी, लेखक आहेत अतुल भिडे. सह्याद्री मानव सेवा मंच ठाणे ही संस्था गेली अनेक वर्ष ठाणे महानगरीत तसेच आजूबाजूच्या परिसरात विविध प्रकारचे समाजसेवा कार्य विशेषतः वैद्यकीय सेवेच्याद्वारे सातत्याने करीत आहे. ठाण्यातील काही वैद्यकीय व्यावसायिक व विविध व्यावसायिक एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सेवाभावनेने एकत्र आले आणि आपल्या दैनंदिन व्यवसायातून काही वेळ समाजातील दुर्बल आणि दुर्लक्षित घटकांसाठी देण्याचे त्यांनी निश्चित ठरविले. एका चांगल्या उद्देशाने एकत्र आलेल्या व सेवाभावी कार्य करण्याची तळमळ असलेल्या या डॉक्टर्स आणि त्यांना सहाय्य करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी दुःखितांना, पीडितांना आणि सामान्य वैद्यकीय सेवांपासून वंचित असलेल्या आपल्या बांधवांना सक्रिय सहाय्य करण्याचा वसा उचलला. या पवित्र कार्यासाठी अनेक डॉक्टर्स व नागरिकांकडून सक्रिय सहकार्याचा हातभार मिळत गेला. वरील कार्यात सुसूत्रता आणण्याच्या हेतूने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सह्याद्री मानव सेवा मंच ठाणे या विश्वस्त संस्थेची रीतसर स्थापना करण्यात आली. संस्थेच्या नावाने सर्व सेवाभावी कार्यकर्ते संघटितरित्या कार्य करू लागले. सत्तावीस वर्षांपूर्वी एस एम एस एम ला जाणवले की वारीमध्ये सहभागी होणारी व्यक्ती वय वर्ष पन्नास अथवा आसपासची स्त्री अथवा पुरुष असो, आपली ताकद, प्रतिकारशक्ती पणाला लावूनच वारीला येत असते. शरीर माध्यम खलु धर्म साधनम असं वचन आहे. भजन, कीर्तन, वारीतील वाटचाल हे सर्व शरीराद्वारेच साध्य होते. हे सर्व करायचे तर शरीर तंदुरुस्त व सक्षम हवे. या वारी दरम्यान वाईट हवामान, पाण्याचा अभाव, विकारांचा प्रादुर्भाव अशा परिस्थितीमध्ये ते पालखीमध्ये सहभागी होतात व अनंत प्रकारच्या अडचणींना तोंड देऊन वारी पूर्ण करतात. वारकऱ्यांसाठी वारीच्या मार्गावर एस एम एस एम दोन शिबिरे आयोजित करीत असते. पहिले शिबिर दिवे घाटापासून सासवडपर्यंत आयोजित केले जाते. पुणे ते सासवड हे सर्वात कठीण अंतर वारकऱ्यांना दिवसा चालायचे असते. तेथे घाटातील चढ्या रस्त्यामुळे वारकऱ्यांच्या त्रासात भरच पडते. त्यामुळे तेथे सर्वात अधिक मदतीची गरज असते. नातेपुते ओलांडल्यानंतर वारकरी दमलेले असतात. त्यांना पाय दुखणे, स्नायू दुखणे, श्वासनलिका, डोळे, कान, त्वचा या अवयवांना संसर्ग दोषामुळे त्रास होतो.
तसेच हिवताप, छातीतील संसर्ग, कधीकधी उच्च रक्तदाब यांचाही त्यांना त्रास होतो. ज्ञानेश्वर व तुकाराम महाराज पालखीतील वारकऱ्यांसाठी आयोजित संस्थेच्या वैद्यकीय शिबिराचा लाभ वारकरी घेतात. डॉक्टर्स रोग्यांना औषधे देतात, इंजेक्शन्स, प्रतिबंधक लसीकरण करतात. तसेच वारकऱ्यांमध्ये आरोग्यविषयक जाणीवांचे प्रबोधन करण्याचे कामही करतात. तंबूतील हॉस्पिटलमध्ये छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया, सत्तावीस वर्षांपासून सुरू असलेली मोफत वैद्यकीय सेवा अखंड चालू आहे. युवा पिढीच्या ताकदीमुळे आणि लोकांच्या या कामातील भरघोस उदार आर्थिक सहयोगामुळे आता संस्थेतील अनेकांचा आमचा उत्साह द्विगुणित झाला आहे. या कामाचं एकूण स्वरूप पाहता हे विठ्ठल भक्तीचंच एक वेगळं अंग आहे असं म्हणता येईल. या सेवा कार्यातून माणुसकी, सामाजिक भान आणि आध्यात्मिक या मूल्यांचं दर्शन होतं. ही आरोग्यवारी वारकऱ्यांचे शरीराचे आरोग्य आणि भक्तिरंगातील आंतरिक आध्यात्मिक अनुभूती यांना अधिकाधिक संपन्न करते यात संदेह नाही. वारीचं स्वरूप विस्तारते आहे. वारीत सहभागी होणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. त्या प्रमाणात वैद्यकीय सेवेची गरजही वाढणार आहे. लोकांनी या सेवा प्रकल्पाला अधिकाधिक सहाय्य केले तर या कामाची व्याप्ती वाढण्यास मोलाची मदत होईल. निरपेक्ष सेवा करणाऱ्या हातांना अधिक बळ मिळेल.